वडनेरभैरव येथे निखिल ॲग्रोच्या वतीने द्राक्ष दिन साजरा. यावेळेस निखिल ॲग्रोचे संचालक बाळासाहेब शिंदे यांनी सांगितले की द्राक्ष दिवस हा पंचवीस फेब्रुवारी ते सत्तावीस फेब्रुवारी दरम्यान साजरा केला जातो. द्राक्ष ही भारतातील मूळ वनस्पती आहे, तर भारताच्या पश्चिम भागात भूमध्यसागरीय प्रदेशात युरोप, नैऋत्य आशिया, मोरोक्को, पोर्तुगाल, जर्मनी आणि इराणमध्ये द्राक्षे मोठ्या प्रमाणात पिकवली जातात. यावेळी सरपंच रावसाहेब आबा भालेराव आणि ग्रामस्थ उपस्थित होते. तसेच निखिल ॲग्रोचे संचालक बाळासाहेब शिंदे तसेच वडनेर भैरवचे सरपंच रावसाहेब आबा भालेराव यांनी दरवर्षी महाशिवरात्रीच्या दिवशी मोठ्या उत्साहात द्राक्ष दिन साजरा केला जाईल अशी ग्वाही वडनेर भैरवच्या सर्व ग्रामस्थांना दिली.
वडनेरभैरव येथे निखिल ॲग्रो पेस्टिसाईडचं दुकानातर्फे त्यांचे संचालक बाळासाहेब पोपट.
ॲग्रो प्रोड्युसर कंपनीचे डायरेक्टर माननीय श्री विजय कुंभार सर गेल्या काही काळापासून महाशिवरात्रीच्या दिवशी द्राक्ष दिन साजरा करावा म्हणून आता आताच असे खूप प्रयत्न करत आहेत. त्या प्रयत्नातला एक छोटासा भाग म्हणून आज आम्ही निखिल ॲग्रोच्या वतीने वडनेरभैरव नगरीमध्ये हा छोटासा आणि सर्व उपस्थित ग्रामस्थांच्या वतीने छोटासा कार्यक्रम इथे करण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत. आणि यापुढेही द्राक्ष का खावेत या निमित्ताने आरोग्यासाठी आहेच, पण महाशिवरात्रीच्या दिवशी जर इतर जर काही कार्यक्रम असले तर त्या दिवशी वेगवेगळ्या फळांचं आवरण केलं जातं. त्या निमित्ताने तसंच यावर्षी आपण महाशिवरात्रीच्या दिवशी दरवर्षी आपण द्राक्ष खात जाऊ आणि ज कसा द्राक्षाचा प्रसार होत जाईल मार्केटमधील आणि द्राक्ष वाढतील. तसेच वडनेरमध्ये हा कार्यक्रम दरवर्षी नियमितपणे चालू राहील याची मी ग्वाही देतो आणि
जर नेहमीच गोड द्राक्षे खाले तर त्याचा फायदा होतो आणि सर्व शेतकऱ्यांनी इथून पुढं द्राक्षे करताना जे बाकीचं कुठलं केमिकल असेल ते केमिकल न वापरताना गोड द्राक्षे तयार केले पाहिजे. गोड द्राक्षे केल्याचा फायदा तुम्ही आता बघितला असेल, गेल्या दोन ते तीन वर्षापासून गोड द्राक्षे असल्या कारणाने जो माणूस पावशेर द्राक्ष खायचा तो अर्धा किलो द्राक्ष खायला लागला आणि पेड कटिंग सारखे लोक आपल्या गावात यायला लागले आणि द्राक्षाचं महत्त्व कसं आहे हे कळायला लागलं. तसं महाशिवरात्रीला द्राक्ष दिन का साजरा करायचा? भगवान शंकरांचं जे फळ जे आवडत आवडतं आहे ते खऱ्या अर्थाने द्राक्ष आहे. त्याच्यामुळं आजचा दिवस खऱ्या अर्थाने द्राक्ष दिन साजरा करायला सर्व शेतकऱ्यांच्या प्रयत्नाने आज तो दिवस साजरा झाला. इथून पुढं मोठ्या संख्येने वडनेर भैरवमध्ये द्राक्ष दिन साजरा होईल असं मी सर्वांच्या वतीने सांगतो आणि हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.
तर खऱ्या अर्थाने वडनेरभैरव हे जिल्ह्यात नाही, महाराष्ट्रामध्ये द्राक्षाला प्रसिद्ध गाव आहे. तिथून मागे तुम्ही बघितलं असेल, सांगली असेल, सातारा असेल, या भागामध्ये गोड द्राक्ष तयार व्हायची. पण वडनेरमध्ये जेव्हा सगळे तरुण शेतीला लागले, आज सगळ्या जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये सगळे गोड द्राक्ष जर कुठं होत असतील तर ते वडनेर भैरवला होते. तुम्ही आज बघा, द्राक्ष खाण्यापासून शरीराला सुद्धा शरीराला सुद्धा प्रचंड त्याचा फायदा होतो.
महाशिवरात्रीच्या निमित्ताने सर्व बंधू आणि भगिनींनी अ, शिवलिंगाला द्राक्ष अर्पण करावे असं कुंभार सरांनी सांगितलं. त्या निमित्ताने हा उपक्रम निखिल ॲग्रोच्या वतीने घेण्यात येत आहे. पंच रावसाहेब बाबा भालेराव, ज्येष्ठ नागरिक सगळे इथं उपस्थित आहे. निखिल ॲग्रोचे दुसरे संचालक, त्यांचे चिरंजीव निखिल शेठ.
निमित्त आज द्राक्षाचे गोडी आणि द्राक्ष शेतकऱ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आपण आज निखिल ॲग्रोच्या वतीने, द्राक्ष बागायत संघाच्या वतीने द्राक्ष दिन साजरा करत आहोत. या द्राक्षाची चव आणि द्राक्षे जे मार्केटमध्ये विकतात त्यांना चांगलं प्रोत्साहन मिळावं यासाठी ते द्राक्ष दिन साजरा केला जात आहे.
Lokmanya twenty four न्यूजसाठी विकास चव्हाण, वडनेरभैरव.